ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त सुहास हेमाडे यांच्या मार्गदर्शनाखाली डोंबिवली पोलीस ठाणे, मानपाडा पोलीस ठाणे व विष्णुनगर पोलीस ठाणे यांच्या अंतर्गत तपास करून हस्तगत करण्यात आलेले मोबाईल लेवा भवन हॉल, डोंबिवली पूर्व येथे आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात नागरिकांना परत देण्यात आले. पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी चोरीस गेलेले, हरवलेले मोबाईल तपास करून ते पुन्हा मूळ मालकांकडे सुपूर्द केले. यामध्ये डोंबिवली पोलीस ठाणे यांच्याकडील तेवीस मोबाईल एकूण किंमत तीन लाख बारा हजार रुपये, मानपाडा पोलीस ठाणे यांच्याकडील चोवीस मोबाईल एकूण किंमत चार लाख एक्क्याऐंशी हजार रुपये, विष्णुनगर पोलीस ठाणे यांच्याकडील चोवीस मोबाईल एकूण किंमत चार लाख पस्तीस हजार रुपये असे एकूण एकाहत्तर मोबाईल त्यांची एकूण बारा लाख अठ्ठावीस हजार रुपये किमतीचे मोबाईल हे त्यांचे मूळ मालकांना परत करण्यात आले. तपास पथक आणि लोकेशन ट्रॅकिंग आणि डिजिटल साधनांचा सीईआयआर पोर्टलचा वापर करून तांत्रिक विश्लेषण करून अनेक गुन्ह्यांमध्ये चोरीस गेलेले किंवा हरवलेले मोबाईल शोधून काढले. हे मोबाईल मूळ मालक यांना सहा पोलीस आयुक्त सुहास हेमाडे, डोंबिवली पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश जावदवाड, मानपाडा पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीपान शिंदे, विष्णुनगर पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पवार, पोलीस निरीक्षक दत्तात्रय गुंड आदींच्या हस्ते वाटप करण्यात आलं. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.